नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर ठळक बातम्यांवर.
संपूर्ण दारूबंदीसाठी महिला एकवटल्या. गणपूर परिसरातील सर्वच गावच्या स्त्रिया उभारणार व्यापक लढा. कामठा गावात सरकारी परवानाधारक एक देशी दारू दुकान असून दोन अवैध दुकान सुद्धा आपला काळा कारभार करत आहेत. कामठा, गणपूर, कोंढा या जवळच्या गावातील महिलांना सर्वात जास्त या अवैध दारूचा फटका बसत आहे. सुप्रीम कोर्टाच्या पाचशे मीटरच्या निर्णयानंतर महामार्गावरील अनेक दुकाने बंद झाली, पण पाचशे मीटर चौकटीबाहेरील दुकाने सही सलामत सुटली आहे आणि त्याचाच फायदा हे दारू विक्रेते घेत आहेत. गणपूर परिसरात एकच परवानाधारक दुकान असून आजूबाजूच्या खेड्यातील व्यसनाधीन मंडळीचा दररोज या दुकानावर राबता असतो. पोलिसांशी संगनमत करून अवैध मार्गाने चढ्या भावाने दारू विक्री होत असल्याचे दिसत आहे. शेती व्यवसायामुळे समृद्ध झालेलं आहे गणपूर गाव हळूहळू येथील काही पुरुष मंडळी व्यसनाधीनतेकडे वळलेली आहे आणि त्यांचा फटका या महिलांच्या परिवाराला लागलेला आहे. या दारूबंदीच्या लढ्याची खरी सुरुवात या गणपूर गावातून झालेली आहे आणि आता लगेच कामठा आणि कोंढा या गावातून महिलांनी समर्थपणे या लढ्यामध्ये सामील झालेले आहे.
सर, या गोष्टीला झाले असेल दहा पंधरा दिवस. आम्ही सगळ्यांनी लढा घेतलेला आहे. सर, आमच्या गावामध्ये बरेच घरं असे उद्ध्वस्त झालेत दारूमुळे. त्याच्यामुळं आम्ही हे पाय समोर टाकले आणि आम्ही दारू बंद केल्याशिवाय पाय पाठीमागं घेणारच नाही, ही आमची जिद्द आहे.
आणि ते आता जे शंभरला दारू पहिले शंभरला विकू लागले, पहिले आता बंद केली होती ना पन्नासला विकू लागले, नंतर शंभरला विकायले. आता जे आम्ही बाया तोडफोड करायला बस स्टँडला, तर बायका चालल्या तर बरेच चालल्या तोडफोड करायला आणि ते म्हणा आता ते दीडशेला विकायले. आणि तुम्ही काही पण करा, पण आम्ही विकायची ते विकणार, आम्ही करायची ते करणार, आम्ही कुठून पण ऑर्डर आणणार, आम्ही करायची ते आणि टाकायची धाब अशी धमक्या द्यायला बायकाला. म्हणजे कसे आता हे काय करणार शेवटी बायका चालल्या तर म्हणायले तर आम किती करणार, रोड ओढून ओढून बसणार आहेत असं म्हण असं म्हणायले. तर
बाया दिवसभर काम करतात, संध्याकाळी मग ते नवरे दारूमध्ये पैसे घालून टाकतात त्यांनी कमवले तेवढे.
दारूच्या व्यसनापायी कुटुंबाचे कुटुंब देशोधडीला लागले असून घराघरात वाद विकोपाला गेला आहे. छेडखानी, मारहाण इत्यादी प्रकार वरच्यावर वाढत आहेत. या त्रासाला कंटाळून या गावातील महिलांनी दारूबंदीच्या अनोख्या लढ्याला सुरुवात केली असून ह्याला पाठिंबा म्हणून शेजारील गावातील बायकाही या लढ्यात सामील होत आहे.
म्हणणं काही नाही, आमच्या दारू बंद व्हावं आणि दारू आणि गंजीफा बंद झालाच पाहिजे साहेब. दारू बंद होईना गेलं तर आमचे लेकरं वाचणार नाहीत बारके बारके. आता आमची तर जिंदगी गेली, मात्र या लेकराची बारक्या लेकराची पाहता तुम्ही.
दहावीचे बारावीची मुलं सुद्धा याच्याकडे बघून पितात, हा सिगरेट ओढतात, तर वळण खराबच लागणार ना पिणाऱ्या माणसाला. खेळा
संसाराची केली या बरबादी ग, यान संसाराची केली या बरबादी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग, मला नाही लुगडं नेसते.
अर्धी चिंदी ग, मला नाही लुगडा नेसते अर्धी चिंदी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग. इना कारण रोज मला मारताय, डोईचे केस माझ्या ग धरतय. इना कारण रोज मला मारताय, डोईचे केस माझ्या ग धरतय. मला नाही लुगडा नेसते अर्धी चिंदी ग, मला नाही लुगडा नेसते अर्धी चिंदी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग. यानं संसाराची केली या बरबादी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग. सोन्या परीती माझे ते मुलं, त्यांच्यासाठी मी आणते माहेर, त्यांच्यासाठी मी आणते माहेर. त्याला दम्मा देऊन खायला बसतोय आधी ग, त्याला दम्मा देऊन खायला बसतोय आधी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग. मला नाही लुगडा नेसते अर्धी चिंदी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग. होत ते झोपडा इकून टाकलं, डावावर जाऊन करतो या लपड. होत ते झोपडा इकून टाकलं, डावावर जाऊन करतो या लपड. यानं संसाराची केली या बरबादी ग, यानं संसाराची केली या बरबादी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग, दारोडा नवरा पडलाय पदरामधी ग.
दारूबंदीचं हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत असून आता युवक मंडळीही या दारूबंदी लढा उभारणाऱ्या स्त्रियांसोबत आपला पाठिंबा दर्शविला आहे.
माझं तर समर्थन आहे, सर्व सर्व गावकऱ्यांचं समर्थन आहे याला. आणि जे मजूर आता हे जे महिला आहेत, अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांनी स्वतःचा संसार कसा उभा करतात ते आपला सर्वांनाच माहीत आहे की त्यांच्या घरचं जे दारू पिदाडू माणूस असते त्या माणसाचं कसा आर्थिक नियोजन बिघडते आणि कुटुंब शेवटी आत्महत्येवर येऊन पडतं. आणि त्यामुळं गावातील असे बरेचसे दोन तीन कुटुंबाला आमच्या सगळ्यात मोठी हानी झाली सर. याही पुढं हानी होऊ नये आमचा हे उद्देश आहे की गावात अशा प्रकारची दारू विक्री होऊ नये आणि गावातली व्यक्ती नवयुवकांना वेगळा रोजगार निर्माण व्हावा आणि गावात दारूबंदी व्हावी, ही सगळ्यात मोठी आमची इच्छा आहे सर.
किंवा वराती असतील, याच्यामुळं नवीन नवीन लोक पियाला लिखा पोरं शिकले तर, आणि नवीन पिल्याच्या नंतर दारू जरी मिळणं गेली तर कुठूनही बी जाऊन दारू आणतात. आणि शासनाचं दुर्लक्ष आहे, शासनाचं दुर्लक्ष आहे. साध्या सोप्या भाषेमध्ये पाहायला गेलं, नुसतं कर्जमाफी किंवा भाव मागायला गेलं तर शासन गोळ्या घालून माराले किंवा झोडपून काढाले आणि अवैध दारूला म्हणजे साईड द्यायले.
अवैध दारू बंद करायला पाहिजे, त्याला सगळं माहीत राहते, माहीत नसते अशातली गोष्ट नाही कोणाला. एवढे डोळे झाकपणा करून या लोकांच्या संसाराचा उद्ध्वस्त करणं हे सरकारची जबाबदारी आहे. सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे याच्याकडं.
विलास आडे, Namaskar Maharashtra, नांदेड.